नमस्कार. इंदूने श्रीकलाची चांगलीच वाट लावलेली असते. तिने सलाईनमध्ये इंजेक्शन टोचताना श्रीकलाला पकडलेलं असतं आणि तिची चांगलीच धिंड काढलेली असते आणि तिच्या सटासट कानाखाली सुद्धा मारलेली असते. तिथे वल्लरी सुद्धा आलेली असते आणि वल्लरी श्रीकलाला म्हणते, लाज नाही वाटत तुला? का दुसऱ्यांच्या संसारात येऊन अशी काळी जादू करतेस? काय गरज आहे? तेव्हा इंदू बोलते, मला खरं तर हिचा खरा चेहरा व्यंकू महाराजांसमोर आणायचा आहे, कारण व्यंकू महाराजांना हिचा खूपच पुळका. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस झाला इंद्रायणी, तू माझ्या वाटेला जाऊ नकोस. तेव्हा इंद्रायणी सटासट थोबाड फोडत बोल, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या हातूला हात लावायची, त्याच्या तब्येतीशी खेळायची, बोल. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला म्हणते, उगाच काही बोलू नकोस. तेव्हा वल्लरी बोलते, हो का, उगाच काहीतरी ती बोलते, मग तू नर्सच्या कपड्यामध्ये काय करतेस? उत्तर दे. ते काही नाही इंद्रायणी, आपण पोलिसांना फोन करूया आणि हिला पोलिसांच्याच ताब्यात देऊया. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हे बघ इंद्रायणी, उगाच नको ते करू नकोस. त्यावेळेला इंदू बोलते, ते काही नाही, मला आता काहीच ऐकायचं नाही. तू माझ्या आयुष्याशी खेळत होतीस, मी गप्प होते, पण तू माझ्या घरच्यांना जर का मधी आणत असशील ना श्रीकला, तर मात्र मी तुला सोडणार नाही, तर मात्र मी तुझी वाट लावणारच आणि आता मात्र मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाहीये. हे बघ इंद्रायणी, मी तुला सांगतेय ना, मी काहीच केलं नाही. तेव्हा इंदू वल्लरीला बोलते, वल्लरी तू पोलिसांना बोलव, पोलिसांच्या ताब्यात या मुलीला दे म्हणजे देच, काही गरज नाहीये हिला माफ करायची. तेव्हा वल्लरी बोलते, इंद्रायणी मी तुझ्यासाठी गप्प होते, तुझी काय इच्छा आहे ते जाणून घेत होते, पण आता मात्र मला कळून चुकलं. आता काही झालं तरी सुद्धा मी तुला एकच सांगेन की तू प्लीज समजून घेत जा आणि वागत जा, असा विचार अजिबात करू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, इंदू तू मला माफ कर, माझं चुकलं, हवं तर मी तुझे पाय धरते. तेव्हा इंदू पाय धरणाऱ्या श्रीकलाला जोरात लाथाडते आणि म्हणते, मी तुला नाही माफ करू शकत, तू माझ्या अधोक्षजला हात लावलास ना, आता तुझी मी वरात काढलीच. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, हे बघ इंदू, हिला आता सोडू नकोस, हिला जर का आता सोडलं ना तर तुझ्या आयुष्याची वाट लागलीच, आता तू मात्र तिला सोडायचं नाहीयेस इंदू. तेव्हा इंदू बोलते, नाहीच सोडणार, तिची लायकी मी तिला दाखवणारच, त्याशिवाय शांत नाही बसणार.
तेव्हा मात्र इंदू खूपच चिडचिड करत असते आणि शेवटी बोलते, चल. आणि ती तिची कॉलर पकडत तिला फरफटत फरफटत घेऊन ती विठूच्या वाडीला आलेली असते. तिच्यासोबत वल्लरी सुद्धा असते. वल्लरी व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज तुम्हालाच खास भेटायला मिळाले. खरं सांगायचं तर तुम्ही प्लीज समजून घ्या, तुम्ही ज्या मुलीवरती विश्वास ठेवताय ती मुलगी एक नंबरची विश्वासघातकी आहे. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, बाळा मी तुला ओळखलं नाही, तू कोण? तेव्हा इंदू बोलते, व्यंकट भाऊजी ही वल्लरी माझी मैत्रीण, तुम्हाला तर माहितीच आहे ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, किती मोठी झालीस तू. तेव्हा वल्लरी त्यांच्या पाया पडते आणि त्याच वेळेला व्यंकू महाराज तिला आशीर्वाद देत म्हणतात, काय बोलत होतीस तू? तेव्हा वल्लरी म्हणते, थांबा. आणि तेवढ्यात इंदूने श्रीकलाला पकडत आणलेलं असतं आणि ती जोरात श्रीकलाला खाली ढकलून देते. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू किती वेळा सांगितलंय श्रीकलाशी असं वागायचं नाही, तरी सुद्धा तुझं आपलं तेच. अगं का अशी वागतेस तू, जरा विचार कर. तेव्हा लगेच व्यंकू महाराज असं बोलताच इंदू बोलते, थांबा व्यंकू महाराज, नको त्या मुलीवरती विश्वास ठेवू नका. व्यंकू महाराज तुम्हाला माहिती तरी आहे का, अहो या मुलीने अधोक्षजला मारण्याचा प्रयत्न केलाय. व्यंकू महाराज एक नंबरची खोटारडी मुलगी निघाली ही, आणि माझा तर हिच्यावरती विश्वासच नाहीये. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता सगळं संपलंय, मलाच कळत नाहीये की काय करावं ते, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आणि मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेवढ्यात लगेच व्यंकू महाराज बोलतात, पण काय झालंय काय? तेव्हा इंदू घडलेला सगळा प्रकार व्यंकू महाराजांच्या कानावर घालते. तेव्हा व्यंकू महाराज चांगलंच श्रीकलेचं थोबाड फोडतात आणि तिला म्हणतात, मी खरं तर तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, तू असं वागू शकत नाहीस असं वाटलं होतं, पण नाही, एक नंबरची खोटारडी निघालीस तू, माझा तर तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू मला माफ कर, माझं चुकलं इंदू, मला माफ कर. तेव्हा मात्र इंदू बोलते, संपलंय सर्व. व्यंकू महाराज माफ तर मी तुम्हाला करणारच हो, पण तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला नाही, तुम्ही तर मला तुमची मुलगी मानता ना, तरी सुद्धा तुम्ही असं वागलात. व्यंकू महाराज तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, माझं चुकलं, मी या मुलीवरती विश्वास ठेवला कारण मला वाटलं ती विश्वासाच्या लायकीची आहे, पण नाही, तिने जे काही केलंय ना ते ते खरंच खूप चुकीचं आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, बघितलं श्रीकला, तुझ्यामुळे व्यंकू महाराजांना सुद्धा दुःख होतंय, त्यांच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलंय. तेव्हा अधोक्षज श्रीकलाला बोलतो, श्रीकला मी तर तुला एक चांगली मैत्रीण मानलं होतं, असं वाटत होतं की तू सुधारलेस, पण नाही, तू तर सुधारूच शकत नाहीस. तुला जे पाहिजे ते तू करतीयस ना, तू माझा जीव घेण्याचा प्रयत्न केलास का? तेव्हा मोठ्या बाई श्रीकलाच्या जवळ येतात आणि श्रीकलाला म्हणतात, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मुलाच्या केसाला धक्का लावायची? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, पुरे, मी खरं तर मुद्दामून नाही सर्व केलं, तर मला या इंदूला संपवायचं होतं आणि जोपर्यंत मी या इंदूला संपवत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नव्हते. आता मात्र मला या विषयावर अजिबात काहीच बोलायचं नाही, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू इंदू अगं शांत हो. तेव्हा इंदू बोलते, नाही व्यंकू महाराज, या मुलीला जोपर्यंत मी पोलिसांच्या ताब्यात देत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, आता मात्र मी तिची वाट लावणारच. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, इंदू तुला जे काही करायचंय ते कर, माझी काहीच हरकत नाहीये, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काहीही झालं तरी हिला सोडायचं नाही. हिला कळलं पाहिजे की हिने जे काही केलंय ना त्याची शिक्षा काय आहे ती. तेव्हा श्रीकला इंदूचे पाय धरते आणि अधोक्षची सुद्धा माफी मागत असते, पण काही केल्या त्या दोघांनीही पाठ फिरवलेली असते, त्यामुळे ती दोघंही खूपच नाराज असतात आणि श्रीकलेचा मात्र प्लॅन यशस्वी झालेला नसतो. श्रीकला व्यंकू महाराजांजवळ जाते, त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, तुझ्या या गोड बोलण्याला मी आता फसणार नाहीये. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर श्रीकला कायमची गजाआड जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.